मिठाच्या डब्बीत टाका ही एक गोष्ट. आपल्या घरामध्ये अनेकदा आपण आर्थिक तणाव, पैसे टिकत नाही, खर्च वाढतो अशा समस्यांना सामोरे जातो. पण एक छोटीशी वस्तू जर तुम्ही फक्त मिठाच्या डब्यात ठेवली तर तुमचं नशीबच बदलू शकतं. होय, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी वस्तू जी तुमच्या मिठाच्या डब्यात ठेवल्यावर धनप्राप्तीचे मार्ग खुलते. मिठाचे महत्त्व. आपल्या भारतीय परंपरेमध्ये मीठ केवळ चव वाढवण्यासाठी नसतं, तर ते एक शुद्ध करणारी आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करणारी शक्ती मानली जाते. वास्तूनुसार मीठ घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता आणि अडथळे दूर करतं. म्हणूनच अनेक ठिकाणी मीठ वापरून निगेटिव्ह एनर्जी कमी करण्याचे उपाय सांगितले जातात. कोणती वस्तू टाकायची? तर मित्रांनो, ती वस्तू म्हणजे लवंग. होय, लवंग ही फारच शक्तिशाली आयटम आहे जी देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी वापरली जाते. लवंगमध्ये ऊर्जेचा प्रभाव असतो. जर तुम्ही 2 किंवा 3 लवंगा एका छोट्या डब्बीत भरलेल्या मिठात टाकून ती डब्बी किचनमध्ये, विशेषतः दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवली तर आर्थिक अडचणी कमी होतात आणि पैशांची आवक सुरू होते. कशी ठेवायची ही डबी? डबी काचसारख्या पारदर्शक पद्धतीची असावी. स्वच्छ मीठ वापरा, शक्य असल्यास समुद्री मीठ. 2-3 लवंगा मिठात नीट ढवळून घाला. ही डबी किचनच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवा, कारण हा कोपरा धन आणि अग्नितत्वासाठी महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक 15 दिवसांनी किंवा महिन्याने हे मीठ बदलून नवं ठेवा. अजून काही टिप्स. दर शुक्रवारी ही डबी बघा, स्वच्छता ठेवा. घरात मीठ वाया जाऊ देऊ नका, कारण हे समृद्ध प्रतीक आहे. आर्थिक अडचणीत असताना मीठ आणि लवंगचा वापर करून देवी लक्ष्मीचा मनोभावे पूजा करा. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात मोठा बदल घडवू शकतात. या उपायांनी कोणी करोडपती होणार नाही, पण नक्कीच तुमच्या घरात सकारात्मकता, शांती आणि आर्थिक स्थैर्य नक्की येईल. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कमेंटमध्ये लिहा ओम लक्ष्मी नमः लिहा आणि अशाच वास्तू टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.